ठळक घडामोडी.
येथून कॉल आला की एक लक्ष्मी आजी आहेत आणि त्यांना त्यांच्या सुनेने खूप बेदम मारहाण केलेली आहे, म्हणून त्यांच्या गल्लीतून मला कॉल आला. त्याच्यानंतर मला व्हिडिओ कॉलवरती सुद्धा आजींची जी काही परिस्थिती आहे ती दाखवण्यात आली. तर त्यांच्या अंगावरती काठीचे वळ उठले होते. मग हे पाहून मला खूप दुःख झालं. ह्या आधीसुद्धा मी त्यांच्या मुलाला समज दिलेली, कारण ह्या आधीसुद्धा मला तिथून एक दोन वेळा कॉल आले होते की आजींना त्यांची सून जेवण देत नाही आहे. ह्या संदर्भात त्यांच्या मुलाला मी कॉल करून सांगितलेलं, तेव्हा तो म्हणालेला की मी सर्व व्यवस्थित करतो. पण आज जे मी बघितलं त्या आजींच्या अंगावरती काठीचे वळ आणि आजी खूप रडत होत्या, ते बघून मी कुंडलला पोहोचले. तिथून मी आजींना जेवायला घातलं प्रथम आणि तिथून कुंडल पोलीस स्टेशनला आम्ही गेलो. तिथून आजींची दवाखान्याची सोय केली, दवाखान्यामध्ये नेऊन त्यांना उपचार केले आणि त्यानंतर पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनला पुढची कारवाई करण्यासाठी आलो. पण तिथं असताना मला एक जाणवलं की तिथे खूप राजकीय लोकं असतील किंवा त्या गावातले काही लोकं असतील, ते पोलिसांच्यावरती दबाव टाकत होते. मला ते जाणवलं तिथं, कारण आजींना एवढी मारहाण होऊनसुद्धा त्यांची रीतसर FIR दाखल होत नव्हती. त्याच्यानंतर त्यांच्या पूर्ण कुटुंबीय तिथं आलं. बराच हेवेदावे वादविवाद झाला. आजींचं रडणं, त्यांना कशा पद्धतीनं मारलं आहे हे सांगणं, त्यांना समजून सांगण्यात आलं. पण आजींची त्यांच्या मुलाकडे पुन्हा मागे जाऊन त्यांच्या घरी राहण्याची अजिबात इच्छा होत नव्हती, कारण त्यांनी एक भीती मनामध्ये खाल्लेली की मला आता हे मारूनच टाकतील, कारण आजींना मारण्याची ही पाचवी वेळ होती आणि जुनेसुद्धा त्यांच्या अंगावरती वळ अजूनसुद्धा आहेत. आजींना नीट चालता येत नाही, ते हातावरती चालतात, त्यांना चालताच येत नाही, एवढी त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. आणि हे सर्व करत असताना मला तिथे अनेक अडचणी आल्या. त्याच्यामध्ये आमचे जे युनुस कोल्हापुरे दलित महासंघाचे कार्याध्यक्ष आहेत, जे सांगली जिल्ह्याचे आहेत, त्यांनी आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला तिथे बरीच मदत केली आणि ह्या सर्व प्रकार कुठेतरी शांत झाला आणि आजी ह्या आपल्या शांताई फाउंडेशनच्या स्नेह आधारमध्ये राहण्यासाठी आपल्यासोबत आल्या आहेत. कारण आजींना त्या कुंडलमध्ये त्यांच्या घरी राहायचं नव्हतं. त्या म्हणत होत्या मला तुमच्यासोबत तुमच्या आश्रमात घेऊन चला. आणि मग आम्ही आजींना आमच्या आश्रमात दाखल केलेलं आहे. इथून पुढं त्यांची दवाखान्याची जी मेडिकल ट्रीटमेंट आहे ती आम्ही चालू करत आहे. आणि जे पुन्हा एकदा नाव घेते, युनुस कोल्हापुरे हे नेहमी आमच्या संस्थेला वेळोवेळी मदत करत असतात आणि आजही ते खूप लांब होते कुंडलपासून, पण त्यांनी तिथून वेळात वेळ काढून त्यांची सर्व महत्त्वाची कामं बाजूला ठेवून त्यांचे सहकारी आणि ते वेळेला तिथे धावून आले. आणि जो मला प्रवास खडतर खडतर वाटत होता आजींच्या बाबतीत, तो सोपस्कर करून त्यांनी दिला. त्यामुळे त्यांचेही खूप खूप धन्यवाद.